गणेशजी शिंगे साहेबांचा वाढदिवस. शिंगे साहेब हे कामगाराचे नेते, कामगाराचे लोकप्रिय नेते. साहेबांचा वाढदिवस साजरा करत असताना आम्हाला हाच खुशी होती, साहेबांचा वाढदिवस हाच सेवेतच होत आहे. सेवा म्हणजे गोरगरिबांची सेवा, जसं की रक्तदान करून गरजूंची सेवा. साहेबांच्या मनात हाच सेवाचा एक उपक्रम राबला की आपण अनेक एकदा एक गरजूंची सेवा इथं आपण राबू आणि रक्तदान शिबिर हे ठेवू. म्हणून आज नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनचे संस्थापक अध्यक्ष यांना पुन्हा एका सेवेचं पाऊल उचलून हा रक्तदान शिबिर आयोजित करून गोरगरिबांची भरपूर सेवा केली आहे. आणि तसेच त्यांचं नेचर पण सेवेचंच आहे. कामगाराची सेवा, कामगाराचे खूप प्रश्न, कामगाराचे भरपूर प्रश्न त्यांना सोडून कामगाराचे पण खूप सेवा करतात. आमच्या संपूर्ण सर्व कामगाराकडून शिंगे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचं जीवन असंच निरोगी असो, आम्ही हीच तथागता चरणी प्रार्थना करतो. ऑर्केस्ट्रा आयोजित केलेली आहे आणि तसेच भैया भोजी उपस्थित कार्यक्रमात होते. जेवणाची व्यवस्था वगैरे सगळी आज आमच्या सन्माननीय गणेशजी शिंगे साहेबाच्या वाढदिवसानिमित्त भव्य असा मोठा उपक्रम राबवलेला आहे.